नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, उबाठा सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे या मागच्या काही महिन्यांपासून अगदी गडप झाल्या होत्या. त्या कुठल्या अंधारात गडप झाल्या याचा शोध अनेक जण घेत होते, पण त्या काही सापडत नव्हत्या. अगदी काल परवाच्या महापत्रकार परिषदेतही सुषमा अंधारे काही दिसल्या नाही. सुषमा अंधारे या उच्च शिक्षित आहेत, त्यांना कायद्याचं चांगलं ज्ञान आहे आणि त्यामुळे असं वाटलं होतं की त्या महापत्रकार परिषदेमध्ये सुषमा अंधारे या दिसतील, निदान त्यांना काही बोलण्याची संधी मिळेल. पण तिथेही अंधारे बाई दिसल्या नाहीत आणि मग एकच खळबळ उडाली की नेमकं सुषमा अंधारे आहेत कुठे? आणि हा प्रश्न पडलेला असताना मित्रांनो, काल अचानक सुषमा अंधारे यांनी पुण्यात एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला लक्ष्य केलं. आपल्याला हे माहिती आहे की सुषमा अंधारे या एकतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला लक्ष्य करतात किंवा भाजपला लक्ष्य करतात आणि रोज एक एक नवीन नवीन आयडियाज ते घेऊन येतात. यावेळेस त्यांची आयडिया काही जगावेगळी होती, पण ती आयडिया बोलताना सुषमा अंधारेंना नेमकं हे कळलं नाही की आपण कोणाबद्दल बोलतोय. आपण खरंच एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करतोय का, त्यांच्या आमदारांवर टीका करतोय का, की उबाठाच्याच आमदारांवर आपण टीका करतोय. सुषमा अंधारे म्हणाल्या की आम्ही चल रे भोपळ्या टुनुक टुनुक म्हणायचो, सध्याच्या राजकारणात चल रे खोक्या टुनुक टुनुक झालेला आहे. आहे की नाही आयडिया? मंडळी, हे वाक्य तुम्ही सुषमा अंधारे यांच्या मुखातून जर ऐकलं असतं तर तुम्हाला ते अभिनय ऐकायला मिळालं असतं. ते छद्मी हास्य, त्यानंतर ते डोळे बारीक करणं, मोठे करणं, असं त्यांचं ते भाष्य होतं. कदाचित अंधारे ताईंना असं वाटलं असेल की आपण काहीतरी मोठं सांगितलेलं आहे, एक मोठी कोटी केलेली आहे. पण मित्रांनो, गुण नाही पण वाण लागला म्हणतात, त्या प्रकारे सुषमा अंधारे यांनी देखील हा टोमणा मारला. आता उबाठा सेनेमध्ये असल्यावर टोमणे मारणं हे कंपल्सरी असतं, कारण टोमणे जर मारले नाहीत तर साहेब रागवतात आणि त्यामुळे टोमणे मारण्याची सवय आता उबाठा सेनेच्या प्रत्येक नेत्याला लागलेली आहे का, असा प्रश्न येतो. मंडळी, सुषमा अंधारे यांनी टोमणं मारलं. आता टोमणं मारताना म्हणाले की चल रे खोक्या टुनुक टुनुक असं सध्या राजकारणात झालेलं आहे. म्हणजे काय, तर खोक्यांची चलती झालेली आहे.
अर्थात त्यांनी शिवसेनेचं इथे नाव घेतलं नाही, एकनाथ शिंदे यांचं इथे नाव घेतलं नाही. पण मित्रांनो, मूळ मुद्दा काय आहे की ज्या शिवसेनेबद्दल, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबद्दल सुषमा अंधारे सातत्याने टीका करतात, आज त्या शिवसेनेमध्ये अनेक उबाठातले नेते, त्यानंतर आमदार, नगरसेवक, खासदार जात आहेत आणि त्याचं सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला असेल तर ते सुषमा अंधारे ताईंना देखील आहे. मंडळी, मध्यंतरीच्या काळामध्ये दोन उबाठा सेनेच्या महिला नेत्या या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्या. त्यातील एक आहेत नीलम गोऱ्हे आणि दुसऱ्या मनीषा कायंदे. या उबाठा सेनेच्या रणरागिणी. पण सुषमा अंधारेंना कंटाळून शेवटी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उबाठा सेना सोडताना नीलम गोऱ्हे असतील किंवा मनीषा कायंदे असतील, त्या दोन्ही नेत्यांनी सगळा दोष हा अर्थातच अंधारे ताईंवर ठेवला आणि हे स्पष्ट झालं की अंधारे ताईंमुळे या दोन रणरागिण्या उबाठा सेनेतून बाहेर पडल्या आणि कुठे गेल्या तर शिंदेच्या शिवसेनेत गेल्या. आता त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मंडळी, बीडमध्ये सुषमा अंधारे यांना कंटाळून बीडमधल्या 4 तालुक्यातील उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले. का तर सुषमा अंधारे यांनी आपलं वजन वापरून त्यांचे नातेवाईक असलेल्या कोणातरी शिंदेची जिल्हा प्रमुख पदी फेरनियुक्ती केली. अशा प्रकारे सुषमा अंधारे यांना उबाठा सेनेचेच लोक प्रचंड कंटाळलेले. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मध्यंतरी एक घटना घडली, ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी फार त्याच्या डिटेलमध्ये जात नाही. कार्यालयातलं सोफा, एसी, फ्रीज घेण्यासाठी पैसे द्या आणि तो आरोप देखील उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आणि त्यांनी उबाठा सेना सोडली. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, की अशा प्रकारे सुषमा अंधारे या वादग्रस्त असताना आणि त्यांनीच कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी सोफा द्या, एसी द्या अशी मागणी केली असताना खोक्यांचं ठुणूक ठुणूक हे नेमकं कुठे सुरू आहे? आणि तेही जाऊ दे मित्रांनो, आता राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टुणूक टुणूक नक्कीच आहे, चल रे खोक्या टुनुक टुनुक नक्कीच आहे, पण मित्रांनो सुषमा अंधारेंना ते दिसत नाहीये. बघा ना, कालच आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना अटक झाली. कशासाठी अटक झाली? खिचडी घोटाळ्यात. या अगोदर जम्बो कोविड सेंटर प्रकरणी सुजित पाटकरला अटक झालेली आहे. आज शिवसेनेचे वरिष्ठ नेते राजन साळवी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धाड टाकली. आता या धाडी खोक्यामुळेच आहे निश्चितच मित्रांनो, या धाडी खोक्यामुळे आहेत किंवा ह्या अटक ज्या झालेल्या आहेत त्याही खोक्यांमुळे आहेत. पण ते खोके सुषमा अंधारेंना दिसत नाही आणि त्या खोक्यांना टुनुक टुनुक म्हणायला सुषमा अंधारे कदाचित घाबरत असतील. पण एक गोष्ट निश्चित आहे मंडळी, सुषमा अंधारे ज्या पद्धतीने उबाठा सेनेमध्ये कार्यरत आहे आणि त्यांना ज्या पद्धतीने पुढे आणलं जात आहे त्याचा मोठा फटका उबाठा सेनेला आतापर्यंत बसलाय आणि तो भविष्यातही बसणार आहे. आणि त्यावेळेस मित्रांनो कदाचित या सुषमा अंधारेंचं स्लोगन किंवा त्यांची आयडिया चल रे सायबा टुनुक टुनुक असं तर नसणार ना, कारण त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांबरोबर खरंच कोणी असेल की नाही हा प्रश्न आहे. आणि जर त्यांच्यासोबत कोण नसेल तर उद्धव ठाकरे साहेबांनाच एकटं चालावं लागणार आहे. आणि त्यावेळेस सुषमा अंधारे हे निश्चित बोलू शकतात, चल रे साहेबा टुनुक टुनुक. आहे की नाही गंमत? पण असो, सुषमा अंधारे ह्या खूप दिवसानंतर पुन्हा मीडिया समोर आलेले आहेत. या अगोदर ज्या पद्धतीने संजय राऊत मीडियामध्ये चमकायचे तितक्या सुषमा अंधारे चमकायला लागल्या. मग ते कार्यालयाच्या नूतनीकरणाचं प्रकरण बाहेर आलं आणि सुषमा अंधारे काहीशा अंधारात गडप झाल्या. आता पुन्हा त्या प्रकाशात आलेल्या आहेत आणि त्या प्रकाशात येणं म्हणजेच उबाठा सेनेची कुठेतरी हानी होणार याची शाश्वती असणं असतं. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.